नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cooking मध्ये. आज मी तुम्हाला मेथीच्या भाजीची दशमी करून दाखवणार आहे. अगदी मऊ मस्त छान अशा लुसलुशीत ह्या दशम्या बऱ्याच वेळ टिकतीलही आणि मस्त छान अशा मऊ सुद्धा राहतील. तुम्ही जर कुठे प्रवासात वगैरे जात असाल तर ह्या दशम्या घेऊन जाऊ शकतात. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतलेली आहे. तिला चांगली निवडून घेतली आणि छान मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. तसंच 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, जिरं, पांढरे तीळ, कोथिंबीर आणि एक वाटीभर बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये ओव्याचा वापर करत नाही आहे, कारण मेथी आपली कडूच आहे, त्यामुळे आपण जर ओवा टाकला तर त्याची चव अजून वेगळी लागेल, म्हणून मी यामध्ये ओवा घालत नाही आहे. जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. तर ज्या भांड्यामध्ये आपल्याला कणिक मळायची आहे त्या भांड्यामध्ये मेथीची भाजी घेतली, गव्हाचं पीठ घेतलं, ते आपल्याला किती दशमा करायची त्यानुसार पीठ घ्यायचं. त्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलं, पांढरी तीळ घातली आणि मिरच्या, अद्रक, लसूण आणि जिरं याची मी पेस्ट करून घेतलेली आहे. तर यामध्ये 1 चमचा हळद, 2 चमचे धने पावडर, चवीनुसार मीठ आणि तेलाचं मोहन घातलेलं आहे. आणि त्यानंतर कोथिंबीर घालून आपलं जे भाजीचं जे मॉइश्चर आहे, भाजी आपण धुतलेली होती त्यामुळे त्याचं जे पाणी आहे त्या ह्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तोपर्यंत पाणी घालायचं नाही. सर्व मिश्रण चांगलं एकत्र झाल्यावर यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि मस्त अशी सैलसर कणिक मळून घ्यायची. कणिक मळल्यानंतर अशा प्रकारे पाणी टाकून कणकेला चांगलं असं स्पंज करायचं, म्हणजे कणिक ही हलकी होते आणि आपले जे दशमा करणार आहोत त्या सुद्धा नरम आणि मऊ होतात. कणकेला चांगलं मळून झालं की याला तेल लावून पुन्हा एकदा मळून घ्यायची आणि 15 ते 20 मिनिटं हिला आपल्याला साईडला ठेवून द्यायची, म्हणजे आपल्याला ही कणिक मरू द्यायची आहे. आपल्या शरीराचं आरोग्य नीट राहण्यासाठी हिरव्या पालेभाज्या आपण आहारामध्ये घेतल्या पाहिजेत. कणिक अर्धा तास मुरू दिली, त्यानंतर हिला परत थोडीशी आपल्याला मळून घ्यायची आहे आणि याचे आपल्याला जितके छोटे मोठे आपल्याला जसे पराठे करायचे आहेत किंवा दशमा करायचे आहेत त्यानुसार याचे गोळे तयार करून घ्यायचे. तिची भाजी खाल्ल्याने आपली पचनक्रिया चांगली राहते, केसांच्या ज्या समस्या असतील त्या सुद्धा दूर होतात, डायबिटीसच्या लोकांना सुद्धा त्रास कमी होतो, आपला लठ्ठपणा नाहीसा होतो, कोलेस्ट्रॉल कमी होते आणि मासिक पाळी सुद्धा मेथीच्या भाजी खाल्ल्याने आराम मिळतो. तसंच आपलं जे हृदय आहे ते सुद्धा मेथीची भाजी खाल्ल्याने निरोगी राहते. आता ह्या कणकेचे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपल्याला जसे हवे चौकोनी, गोल किंवा त्रिकोणी त्यानुसार आपण दशम्या लाटून घ्यायच्या.
ते 8च दशम्या मला करायच्या होत्या, त्यामुळे मी सर्व दशम्या एकदाच लाटून घेते आणि सर्व दशम्या ह्या एकदाच शेकून घेणार आहे. ह्या दशम्यांची कणिक मळताना आहे ना, आपण जी रेग्युलरची चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा थोडी सैलसर मळायची. थोडं लाटताना आपल्याला थोडं जड जातं, पण मग ह्या दशम्या ज्या आहेत ह्या अगदी मऊ, नरम आणि मस्त छान अशा तोंडात टाकताच विरघळणाऱ्या अशा मस्त तयार होतात. तुम्ही बघू शकता लाटताना सुद्धा की किती अशा मस्त लवकर पसरत आहेत. आणि माझी जी ही कणिक आहे दशम्यांची ती सुद्धा खूप मस्त छान अशी सॉफ्ट झालेली होती आणि मी अर्धा तास मुरू दिल्यामुळे त्यामुळे अजून जास्त मस्त छान अशा दशम्या तयार झालेल्या होत्या. त्यामुळे ह्या दशम्यांची कणिक मळताना थोडी सैलसरच मळायची. आणि दुसरं महत्त्वाचं, दशम्या लाटताना ह्या बारीक लाटायच्या. सर्व दशम्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. आता मी याला शेकून घेते. दशम्या भाजताना सुद्धा मस्त असं तेल दोघी साईडने लावून घ्यायचं आणि छान ह्या भाजून घ्यायच्या. प्रवासाला जाताना सुद्धा ह्या दशम्या तुम्ही ह्या प्रकारे जर केल्या तर अगदी मऊ आणि मस्त छान अशा नरम ह्या दशम्या राहतात, सोबत चवही खूप छान लागते. अशाच प्रकारे मी आता सर्व दशम्या शेकून घेते. ह्या दशम्या तुम्ही कुठल्याही चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता. मला जर माझी ही मेथीच्या भाजीची दशम्यांची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये कशी वाटली ते नक्की कळवा आणि सोबतच तुम्ही माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मग आता भेटूया पुढच्या नवीन एक रेसिपी सोबत. हो, माझ्या चॅनलवर तुम्हाला कोणती नवीन रेसिपी पाहायला आवडेल हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा.